मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकरजी, अतिरिक्त मुख्य सचिव गृह इक्बाल सिंग चहलजी, विशेष पोलीस आयुक्त श्री देवेंद्र भारती, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ पोलीस अधिकारी, भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपले पोलीस आयुक्त श्री विवेक फणसाळकर यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने त्यांनी आपलं आरोग्य चांगलं ठेवलेलं आहे, तसंच सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं अशा प्रकारची शुभकामना देखील व्यक्त करतो. आज अनेक उपक्रमांचं उद्घाटन आपण केलेलं आहे. विशेषतः हा जो उत्कर्ष हॉल आहे, यापूर्वी अनेक वेळा मी या ठिकाणी कार्यक्रमांच्या निमित्ताने आलो आणि खरोखर त्याचा कायापालट झालेला मला पाहायला मिळतोय. त्याबद्दल मी मुंबई पोलिसांचं, श्री जयकुमार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगलं काम हे या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलं आहे. विशेषतः आज आपण जे उपक्रम या ठिकाणी सुरू केले त्याच्यामध्ये 100 दिवसाच्या काही टास्क आपण दिल्या होत्या. अपेक्षा ही होती की 100 दिवसामध्ये पुढची दिशा आपली ठरली पाहिजे आणि <clears throat> सरकारची कामाची पद्धत काय आहे ती पद्धत देखील रुळली पाहिजे. आणि मला अतिशय आनंद आहे की मुंबई पोलीस विभागाने 100 दिवसाची जी टास्क आहे ती अतिशय मनावर घेऊन उत्तम प्रकारे या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. विशेषतः आपले जे पोलीस स्टेशन्स आहेत त्याच्यामध्ये नागरिक केंद्रित सुविधा, तिथली स्वच्छता, तिथला जो काही लिगसी वेस्ट आहे ती दूर करणे, अशा अनेक टास्क आपण दिल्या होत्या. त्या फार चांगल्या प्रकारे या ठिकाणी मुंबई पोलिसांनी केलेल्या आहेत. आपली पोलीस स्टेशन्स स्वच्छ झालेली आहेत, बऱ्याच पोलीस स्टेशनचा कायाकल्प झालेला आहे आणि त्यासोबत पार्क साईटचं तर या ठिकाणी आपण बघितलं की जुनं पोलीस स्टेशन आणि आता नव्याने बांधलेलं पोलीस स्टेशन यातला जो काही अंतर आहे ते अंतर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. <clears throat> मला असं वाटतं की अतिशय welcome अशा प्रकारचा चेंज या पोलीस स्टेशनच्या संदर्भात आपल्याला पाहायला मिळतो आहे. यासोबत पोलीस स्टेशन्समध्ये निर्भया योजनेच्या अंतर्गत महिला केंद्रित व्यवस्था ज्या उभ्या करण्यात आलेल्या आहेत, त्याही अतिशय महत्त्वाच्या आहेत. खरं म्हणजे मागच्या काळात अनेक वेळा आपल्याकडे डिबेट झाली की काही राज्यांनी महिला पोलीस स्टेशन सुरू केले. तसे महिला पोलीस स्टेशन सुरू करायचे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांना योग्य अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची. आणि महाराष्ट्रामध्ये त्या काळातही मी असं सांगितलं की एक
उभं करायचं, मग तिथे एखादा FIR नोंदवायचा, मग त्याच ठिकाणाहून सगळ्या गोष्टी करायच्या किंवा तो झिरो FIR treat करायचा. यापेक्षा आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांकरता स्वतंत्र व्यवस्था उभी करून दिली पाहिजे. फॉर्च्युनेटली महाराष्ट्राचं पोलीस दल असं आहे की ज्या ठिकाणी महिला अधिकारी आणि अंमलदार यांचीही संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सर्व पोलीस स्टेशनमध्ये आपण आपल्या महिला अधिकारी किंवा अंमलदार उपलब्ध करून देऊ शकतो आणि महिला केंद्रित अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करू शकतो. आणि मला आनंद आहे की आपण मुंबईमध्ये यापूर्वी या व्यवस्था केल्या होत्या, पण आज अधिक चांगल्या स्वरूपात हे कक्ष या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे विशेषतः महिलांच्या वरचे जे गुन्हे आहेत, कारण आपल्याला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः गेल्या 10-12 वर्षामध्ये महिलांवरच्या गुन्ह्यांची नोंदणी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. गुन्हे घडतात त्याचं जरी दुःख असलं तरी त्याची नोंदणी वाढलेली आहे. हे एक समाधानाची बाब आहे, कारण यापूर्वीही गुन्हे होत नव्हते असं नाहीये, गुन्हे होत होते, परंतु समाजाच्या प्रेशरमुळे, घरच्यांच्या प्रेशरमुळे अशा प्रकारचे गुन्हे हे नोंदवायला आमच्या भगिनी समोर येत नव्हत्या. आहे, आपल्यावरच्या अन्यायाबद्दल बोलत आहे आणि त्यामुळे या गुन्ह्यांची संख्या देखील वाढते आहे, त्याची नोंदणी वाढते आहे. पण ही नोंदणी वाढत असताना ज्यावेळेस अशा प्रकारचे गुन्हे नोंदवले जातात आणि ते नोंदवताना त्या महिलांना योग्य अशा सुरक्षित वातावरणामध्ये आपण त्याची नोंद घेतो, तर मला असं वाटतं की त्यातनं त्यांचाही कॉन्फिडन्स वाढतो. आज आपण अनेक ठिकाणी भरोसा सेल सारखे सेल सुरू केले, ज्यातनं
प्रकारच्या ज्या काही मदती आपल्या महिलांच्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला हव्या आहेत, ते सगळ्या प्रकारच्या मदती आपण त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगल्या प्रकारे हे काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज आपण जी एक वाहनांची फ्लीट ही देखील या ठिकाणी जी आज अनव्हील केलेली आहे किंवा ज्याला फ्लॅग ऑफ केलेला आहे, त्याच्यामध्येही आपल्या विशेषतः ज्या काही महिला विक्टिम्स आहेत यांच्याकरता अतिशय स्पेशलाइज अशा प्रकारच्या व्हॅन्स या तयार करण्यात आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे अशा प्रकारचे विशेषतः महिलांच्या विरुद्धचे जे गंभीर गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये मेडिकल अटेन्शनही लागते, सायकोलॉजिकल अटेन्शनही लागते, योग्य पुरावाही जमा करावा लागतो, स्पॉटचं नीट व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला लागतात. त्या सगळ्या गोष्टी आता मुंबई पोलिसांनी ज्या व्हॅन्स तयार केलेल्या आहेत त्या व्हॅन्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यासोबत मोटरसायकल्स असतील किंवा आपल्या ज्या काही इंटरसेप्टर व्हेकल्स असतील याच्यामध्येही अतिशय चांगल्या व्यवस्था आपण उभ्या केलेल्या आहेत. विशेषतः स्पीड गन्स या आपल्या इंटरसेप्टर व्हेकल्सला ज्या दिलेल्या आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत, कारण स्पीड गन कुठे लागले आहे हे माहिती असल्यामुळे लोक वेगाने येतात, त्याच्यात थोडा आधी स्पीड कमी करतात, गन पास करतात आणि पुन्हा आपला वेग वाढवतात. आता असं करता येणार नाही. आता या कुठेही आपल्या व्हेकल्स उभ्या राहतील आणि त्या व्हेकल्सच्या माध्यमातून आपल्याला त्या स्पीड गनचा वापर करून आणि योग्य प्रकारे मला असं वाटतं की हे जे स्पीडिंग आहे, ओव्हर स्पीडिंग आहे याच्यावर आणि ऍक्सिडेंट्सवर एक चांगल्या प्रकारे टाच त्या ठिकाणी आणता येईल. खरं म्हणजे आज सगळ्यात महत्वाचं आपण जे काम केलेलं आहे ते जे तीन सायबर सिक्युरिटीच्या संदर्भात आपण मी तर त्याला सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणेल अशा प्रकारचे तीन केंद्र हे आपण सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये अत्यंत आधुनिक अशा प्रकारची व्यवस्था आहे. आज आपण बघतोय की सायबर सिक्युरिटी हा एक अत्यंत महत्वाचा विषय झालेला आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे सायबर फ्रॉड्स आपल्याला होताना दिसतात आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर एक नंबरवर सायबर फ्रॉड्समध्येही जे काही आर्थिक गुन्हे आहेत ते एक नंबरवर आहेत. त्यानंतर मग थ्रेटनिंग वगैरे अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत की ज्याच्यामध्ये खंडणी वसूल होते हे दुसऱ्या क्रमांकावर आहेत आणि लैंगिक गुन्हे हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. अशा तीन प्रकारचे गुन्हे आज खूप मोठ्या प्रमाणात या सायबर व्यवस्थेचा लाभ घेऊन त्या ठिकाणी घेतले जातात आणि अशा गुन्ह्यांना तात्काळ त्या ठिकाणी पकडणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मला असं वाटतं की विशेषतः मुंबई पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे की आजच मला आता आयुक्तांनी सांगितलं की एका केसमध्ये 12 कोटी रुपये जे त्या ठिकाणी सायबर फ्रॉडमध्ये गेले होते त्यातले वेळेत काम करून जवळपास 11 कोटी 20 लाख रुपये हे मुंबई पोलिसांनी परत मिळवले, वाचवले आणि त्या व्यक्तीला मोठ्या फ्रॉडमधनं त्या ठिकाणी वाचवलेलं आहे. आज आपण पाहतोय की डिजिटल ट्रान्झॅक्शनमध्ये आपण आता नंबर 1 झालो आहोत. दुनियेत सगळ्यात जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शन आपण करतो आणि त्यामुळेच एक वल्नरेबिलिटी देखील वाढलेली आहे. आज आपल्या वेगवेगळ्या जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून जसं एकीकडे आपण डिजिटल ट्रान्झॅक्शनमुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना एका फॉर्मल इकॉनॉमीच्या अंतर्गत आणलंय, त्याचवेळी जे लोक सायबर अपराधी आहेत त्यांच्याकरता ही एक संधी यातनं उभी झालेली आहे की ज्याच्यामध्ये एकतर आपले गेटवे ब्रीच करण्याचा प्रयत्न करतात, ते फारसे करता येत नाही, पण तरी देखील मग पिन मिळवणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत. मागच्या काळामध्ये जामताराचं उदाहरण आहे, त्याचं मोठी सिरीज किंवा सिरियलही आपल्याला OTT प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळते की कशा प्रकारे काही अशिक्षित मुलांनी देखील अगदी थोडे थोडे पैसे काढत किती पैसे त्या ठिकाणी जमा केले. तर अशा प्रकारे हे जे काही क्रिमिनल माइंड्स आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात सायबरमध्ये काम करत आहेत आणि म्हणून आज आपल्याला या कॅपेबिलिटीज तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सगळे जाणतो की भविष्य हे स्ट्रीट क्राईमपेक्षाही सायबर क्राईमचं आहे आणि सायबर क्राईमचीच डील करणारा फोर्स हा आपल्याला अत्यंत महत्वाचा फोर्स लागणार आहे, कारण या फोर्समध्ये जो चोर आहे तोही डिजिटली सॅव्ही असणार आहे आणि जो पोलीस आहे त्यालाही टेक्नॉलॉजिकली सॅव्ही राहावं लागणार आहे. या दोघांचंही एक मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारचं युद्ध हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्या दृष्टीने बेस्ट आणि ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीने इक्विप्ड असलेल्या लॅब्स या अत्यंत महत्वाच्या आहेत. आता आम्ही या लॅब्समधल्या कॅपेबिलिटीज बघितल्या, मला असं वाटतं की अतिशय चांगल्या कॅपेबिलिटीज आपण मिळवलेल्या आहेत की ज्यातनं सायबर जी काही क्राईम आहे त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचं जे काही त्याच्यामध्ये क्राईम आहे तो डिसायफर करू शकतो आणि त्याच्यावर कारवाई जी आहे ती कारवाई करू शकतो. हे होत असताना एक गोष्ट मी ACS साहेबांच्या निदर्शनास आणून देतो की आपण अतिशय सुंदर अशा प्रकारचं महासायबर हेडक्वार्टर तयार केलेलं आहे, देशातलं सगळ्यात उत्तम आहे. आपण त्याची कॉर्पोरेशनही तयार केलेली आहे. पण आता एकच गोष्ट आहे की देशामध्ये 1930 नंबर आणि आपला 1945 नंबर. आता मुंबई पोलीस 1930 सांगतील, बाकी 1945 सांगतील, तर मला असं वाटतं की याची काहीतरी सिनर्जी आपण तयार केली पाहिजे. आणि समजा आपल्याला शक्य असेल तर if we can merge our 1945 into 1930, मला असं वाटतं ते सगळ्यात चांगलं होईल. अदरवाईज त्याला काय आपल्याला सिनर्जी तयार करता येईल की नाही, विषय जरी वेगळे असले तरी सायबर म्हटल्यानंतर लोकांना कुठला तरी एक नंबर वापरता आला पाहिजे, सो that त्यातनं हा ते असं काहीतरी त्याचा विचार आपण केला पाहिजे. कारण काय की जेव्हा तुम्ही एखादा नंबर पॉप्युलराईज करता त्यावेळी एकच नंबर जास्त पॉप्युलराईज करता येतो, दोन नंबरने लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन तयार होतं. तर त्याचा एकदा विचार आपण हा योग्य प्रकारे केला पाहिजे. आज मला असं वाटतं की सायबरच्या स्पेसमध्ये जेवढी कॅपेबिलिटी महाराष्ट्राने तयार केलेली आहे इतर कुठेही नाही आणि केंद्र सरकारने देखील आपल्या वेगवेगळ्या कॉन्फरन्सेसमध्ये महाराष्ट्राने तयार केलेली कॅपेबिलिटी इतर राज्यांनी बघावी आणि तशी कॅपेबिलिटी तयार करावी अशा प्रकारे इतर राज्यांना सूचना देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही अतिशय महत्वाची बाब आहे. आणि हे सगळं करत असताना मी आपल्या जे सगळे आर्ट स्पेसमधले लोक आहेत आपले, ज्यांचा आज आपण सत्कार केला, त्यांचंही, अंशुमान खुराना आणि आपले जे निर्देशक आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांचंही सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनीही या जनजागृतीच्या मोहिमेमध्ये या ठिकाणी सहभाग घेतला आणि त्यातनं जनजागृतीतूनच आपण या सगळ्या गोष्टी करू शकणार आहोत. कारण आपण जेव्हा पाहतो की अतिशय शिकले सवरलेले एलिट लोकही डिजिटल अरेस्टमध्ये पैसे देत आहेत, त्यावेळी असं लक्षात येतं की किती आपण शिकलेलो असलो तरी डिजिटली आपल्याकडे अशिक्षितांची संख्या खूप मोठी आहे. त्या डिजिटल अशिक्षितांनाही शिक्षित करणं हे आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. त्याचा कार्यक्रम हा अशा प्रकारच्या जनजागृतीच्या माध्यमातूनच आपण राबवू शकतो. त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे. हे सगळं करत असताना आज आपण फॉरेन्सिक व्हॅन्स देखील तयार केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की तीन नवीन कायदे हे केंद्र सरकारने केल्यानंतर पूर्णपणे आपला जो काही क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीमकडे अप्रोच करण्याचा जो काही आपला व्यवहाराचा अप्रोच आहे, हा सगळा आता बदललेला आहे. मी असं म्हणेन की खूप वर्षानंतर आपल्या फोर्सेसचं आणि आपल्या क्रिमिनल जस्टिस सिस्टीमचं 100% भारतीयकरण करण्याचा प्रयत्न या तीन कायद्यांनी केलेला आहे. शेवटी आपली सगळी म्हणजे पोलीस फोर्स असेल, पोलीस मॅन्युअल्स असतील किंवा आपले क्रिमिनल जस्टिस सिस्टीम मधले कायदे असतील, हे सगळे कायदे ही एक आपण ब्रिटिश लिगसी कॅरी करत होतो. ते कायदे चांगलेच होते, ते वाईट नव्हते, पण ज्या उद्दिष्टाकरता ते कायदे त्या काळात तयार केलेले होते, ते उद्दिष्ट भारतीयांवर राज्य करणं आणि राज्यकर्ते म्हणून आवश्यक असेल तेव्हा operation.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.